नमस्कार मंडळी, तर आज आपण बघूया बटाट्याच्या काचऱ्या. चला तर बघूया. आपण सर्वप्रथम इथं पातेल्यात पाणी घेऊ आणि इथे दुसरीकडे गॅस चालू करून घेऊ. फुल करायचं म्हणजे पटकन तापून जाईल. आता तापूस तर थोडीशी वाट बघायची आहे. आता इथे तापून झाले, आता आपण शेंगदाणे टाकून घेऊया आणि हे परतून घ्यायचे. परतत राहायचे शेंगदाणे म्हणजे जळत नाही. अशी दुसरीकडे आपण आहे ना बटाट्याची साल काढून घेऊ आणि शेंगदाणे परतत राहू. अशा प्रकारे बटाट्याची साल काढून घ्यायचे. इथे शेंगदाणे आहे ना ऑलमोस्ट भाजत आलेत. आता आपण बटाटा हे बघा असा चिरून घेऊ, पातळ पातळ, जेवढा पातळ होईल तेवढा छान. असं पातळ पातळ चिरून घ्यायचे. आता शेंगदाणे आपले आहे ना भाजलेत. आता गॅस बंद करू आणि शेंगदाणे काढून घेऊ. आणि आता इथं कोथिंबीर घेऊ आणि तिला आहे ना चिरून घेऊ. अशी बारीक बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर, जेणेकरून टेस्ट छान लागेल. अशी परत मस्तपैकी चिरून घ्यायची आहे. आता शेंगदाणे आपण बारीक करून घेऊ मिक्सरच्या भांड्यात. शेंगदाणे एवढे घ्यायचेत आपल्याला आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचेत. चला तर घेऊया बारीक करून आपण. इथे बारीक करून झालेले आपले शेंगदाणे, हे असे करून घ्यायचेत बारीक. आता तेल घ्यायचं टाकून कढईत, जिरी मोहरी टाकून घ्यायची, ती टाकून द्यायची आणि मस्तपैकी तडतडून द्यायची. आता तडतडली की त्याच्यात कढीपत्ता टाकायचा, तो पण तडतडला तर आता आपण आहे ना बटाटा घेऊया, जो की पाण्यात ठेवलेला आहे. हा असं पाण्यातनं काढायचा, थोडंसं पाणी निथळायचं आणि टाकायचं. असं असं करत सगळं टाकून घ्यायचं आणि परतून घ्यायचं मस्तपैकी. परतत राहायचं आहे, त्याचा सुगंध खूप छान येतो. इथं आपण लाल तिखट घेऊया, हळद आणि कांदा लसूण मसाला हे सगळं टाकून घेऊया आणि मिक्स करू. असं परतत राहायचे, याची टेस्ट उत्तम लागते. असं परतत राहायचे. असं परतून परतून घ्यायचे, जेणेकरून ते जळणार पण नाही आणि शिजून पण जाईल छान. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं.
असं परतत राहायचं, कंटिन्यू पण नाही परतत राहायचं, पण हाताला थोडासा आराम पण द्यायचा. असं थोडंसं पाणी सुटतं याला मीठ टाकल्यावर. असं परतत राहायचं. असं पाणी छानपैकी सुटतं याला. नाही सुटलं तर आपण थोडंसं टाकूही शकतो, तसं पण चालतं. असं जरा वेळ ठेवायचं, त्याला थोडासा निवांत टाईमसुद्धा द्यायचा. आता परत मिक्स करून घ्यायचे. मसाला थोडा थोडासा आता एकत्र व्हायला लागला त्याला मिक्स, असं आपण बघू शकतो. आता आपण आहे ना याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया. थोडी थोडी करत टाकून घ्यायची कोथिंबीर सगळी. आता शेंगदाण्याचा कूट घेऊया आणि तो पण टाकून घेऊया. अशा प्रकारे टाकून घ्यायचा शेंगदाण्याचा कूट, पूर्ण टाकून घ्यायचा आणि मिक्स करायचा. आता आपण आहे ना हे मग मस्तपैकी ना मिक्स करून घेऊया. असं परतत राहायचं आणि थोडंसं लागेल तसं पाणी टाकायचं, जेणेकरून शिजायला मदत होते बटाटा आणि मसालासुद्धा बटाट्याला मस्त चिटकून जातो. असं परतत राहायचं शिजूस्तोवर. आता इथं आपलं शिजून झालेलं आहे मस्तपैकी. आता इथे मस्तपैकी आपलं बटाट्याच्या काचऱ्या बनून तयार झालेल्या आहेत. अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.